कचरा उठाव करणाऱ्या टिपर चालकांच्या कंत्राटात घोटाळा झाल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला होता. चालकांना किमान वेतन न देता फक्त 15,000 इतकाच पगार चालकांना दिला जातो. गेल्या 8 महिन्यात प्रत्येक चालकाच्या पगारातून 6,500 रुपये कपात करून 1 कोटी रुपये लाटल्याचा दावा आम आदमी पक्षानं केला आहे. याबाबतचं निवेदन टिपर चालकांनी मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार यांना दिलं.
टिप्पर चालकांना किमान वेतन दिलं जात नाही. पगार 7 तारखेपर्यंत होत नाही. पगार मिळण्यासाठी वारंवार विनंती करावी लागते. सहीसाठी हजेरी पुस्तक दिलं जात नाही. डबल ड्युटी केल्यास त्याचाही पगार दिला जात नाही. अशा अनेक समस्यांचं निवेदन महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार यांना देण्यात आलंय. पगार लांबल्यामुळे टिप्पर चालकांना आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागतंय. आम आदमी पार्टीमुळे आम्हाला न्याय मिळालाय. आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्याकडून कधीही पैशाची मागणी केलेली नाही, त्यामुळं आपवर केलेले आरोप चुकीचे असल्याचं निवेदनात म्हटलंय. कंत्राटदार आम्हाला किमान वेतन देत नाहीत. आज आम्ही निवेदन देण्यासाठी महापालिकेत आलोय. उद्या आम्हाला कामावरून काढून टाकलं तर आम्ही महापालिकेसमोर उपोषणाला बसू, असा इशाराही टिप्पर चालकांनी दिलाय. यावेळी संजय राऊत, अमर बावडेकर, अजित पाटील, प्रमोद भाले, दत्ता भातखंडे, कुमार साठे यांच्यासह टिप्पर चालक उपस्थित होते.